ज्यावेळेस आम्ही सकाळी कामाला बाहेर पडतो आणि नऊच्या दहाच्या दरम्यानामध्ये दरम्यानामध्ये एवढी गर्दी असते. सरकारने रस्ते की तयार केले, परंतु ट्रॉफिक देखील वाहनं देखील इतकी वाढली, कंपनीत जासपर्यंत किंवा कामाला पुण्यामध्ये येसपर्यंत जवळजवळ दोन तास लागतात. घरी जायची घाई असते, फोन येत असतो, घरी जा जाताना सुद्धा तीच परिस्थिती.
आपल्या हडपसर भागामध्ये ज्या लक्झरीज थांबतात, म्हणजे तसं पाहायला गेलं तर पुण्यात सगळीकडे लक्झरीज पॉईंट आहे.
नमस्कार, MaxMaharashtraमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी विजय रणदिवे. आपण पुण्यातील वाहतुकी संदर्भात आपण काही नागरिकांशी चर्चा करणार आहोत की नेमकी वाहतुकीचा प्रश्न कसा गंभीर आहे, त्या संदर्भात आपण काही नागरिकांशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, आपलं MaxMaharashtraमध्ये स्वागत आहे.
नमस्कार सर.
पुण्यातील वाहतूक समस्या ही खूप मोठ्या प्रमाणात गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. त्या संदर्भात नेमकं काय तुमच्या तुम्हाला सांगता येईल?
काय होते सर, ज्यावेळेस आम्ही सकाळी कामाला बाहेर पडतो आणि नऊच्या दहाच्या दरम्यानामध्ये दरम्यानामध्ये एवढी गर्दी असते. सरकारने रस्ते की तयार केले, परंतु ट्रॉफिक देखील वाहनं देखील इतकी वाढली, कंपनीत जासपर्यंत किंवा कामाला पुण्यामध्ये येसपर्यंत जवळजवळ दोन तास लागतात. ज्या ठिकाणी एक दहा किलोमीटरचं अंतर असते, परंतु दहा किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी कमीत कमी दोन तास जातात. टायमिंगला वेळेवरती आम्ही ऑफिसमध्ये पोहोचू शकत नाही. विषय राहिला सुट्टीनंतरचा, ज्यावेळेस आपण आम्ही आउट होतो, घरी जाण्याची घाई असते, दिवसभर काम करून वैतागून गेलेला असतो, घरी जायची घाई असते, फोन येत असतो, घरी जा जाताना सुद्धा तीच परिस्थिती. घरी ज्यावेळेस आमच्या पाचला आम्ही आउट होतो, घरी जा जाईपर्यंत नऊ ते दहा वाजता अशी बेकार परिस्थिती आहे. एखादी ॲम्ब्युलन्स येत असती, आत ॲम्ब्युलन्समध्ये गंभीर स्वरूपाचा पेशंट असतो, त्याला ल- लवकरात लवकर हॉस्पिटल मध्ये जायची जायचं असते, उपचार घ्यायचा असतो, परंतु ह्या ट्रॉफिकमुळे त्याला लवकरात लवकर त्या ठिकाणी तो पोहोचू शकत नाही. नाही त्या वेळेमध्ये त्या ठिकाणी तो दगावू जाऊ शकतो. अशी बेकार या ट्रॉफिकची परिस्थिती आहे. ह्यात कुठेतरी बदल झाला पाहिजे माझ्यासारख्या अं, मला वाटतंय हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
नेमक्या ट्रॅफिक संदर्भात पुण्यातील गोष्ट तर खूप गंभीरच आहे, पण नेमकं काय करावं किंवा या संदर्भात नेमकं काय सांगता येईल?
या मी नमस्कार, मी झोपडपट्टी सुरक्षा दल संघटनेचा पुणे शहर अध्यक्ष सतीश कांबळे म्हणून या संघटनेत एक सामाजिक कार्यकर्ता एक म्हणून काम करतोय मी. अ, अनेक वर्षापासून अ, मी बघतोय, मी या पुणे शहरातच माझा जन्म झालेला आहे. पण आपण बघत असताना की आपल्या शहरामध्ये, शहराच्या आजूबाजूला जे शहरीकरण वाढत आहे त्याच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर या शहरावर इतका फार मोठ्या प्रमाणात दबाव आलेला आहे ट्रॅफिकचा. आणि ट्रॅफिकच्या दबावामुळे आणि आता सांगितल्याप्रमाणे की एखादा व्यक्ती सहज घरातून कामाला निघाला त्याला वेळ लागतो आणि येण्या जाण्यामुळं त्याच्या या बा- शहरातील नागरिकांचं संतुलन जे आहे, अ, जे शारीरिक संतुलन आहे, मानसिक संतुलन ते बिघडत चाललेलं आहे आणि कुठंतरी मोठ्या प्रमाणात ह्या गोष्टी आजार वाढत चाललेले आहेत. ते ड- या ट्रॅफिकमुळं लोकांना फार नको नकोसं झाले या शहरामध्ये राहायला. तर मला असं वाटतंय की आपण आता जर ह्या केंद्र सरकारने, राज्य सरकारने जसं मेट्रोचा प्रकल्प आणला, पण त्याच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर पार्किंगची संदर्भात कुठंच नाही. चुकीच्या पद्धतीने गाड्या पार्क केल्या जातात, त्याच्यामुळं ट्रॅफिकचं नियोजन नाही आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक वाढलं जातं. आणि अक्षरशः सकाळी नाही तर दुपारी सुद्धा फार मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक वाढतं. तर याला पर्याय म्हणून आपण आपण जर आपल्या भागामधल्या ज्या छोट्या मोठ्या नद्या आहेत त्या नद्याचं नद्यांना जर आपण जर समजा त्याच्यामध्ये बोटिंग केलं आणि तर ते ट्रॅफिक कुठंतरी आपल्याला कमी होईल. काही लोकांकडे गाड्या असून सुद्धा ते म्हणतात की गाडी नको चालवायला, अक्षरशः बसने जातात, पण बस सुद्धा वेळेवर पोहोचत नाही, अशी भयानक परिस्थिती झालेली आहे. तर मला या शासनाला एक प्रश्न आहे की आपण शहरीकरण वाढवत असताना आपण नियोजन का करत नाही? मग आपण एवढ्या महानगरपालिकेमध्ये एवढा मोठा लाखो रुपयाचा त्या ठिकाणी निधी आहे, हजारो कोटीचे निधी आहेत त्या ठिकाणी पडलेले, मग ते निधी खर्च करून योग्य उपाययोजना केल्या जात नाहीत कुठे. जे आहे त्या पद्धतीने अतिशय चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी पूल उभे केले जातात आणि नागरिकांचा त्या ठिकाणचा तो पैसा पूर्ण बर्बाद केलतो केला जातो. पूल, पूल उभे करतात आणि काही त्यांना वाटलं थोडंसं काही चुकीचं काही त्यांच्या मनामध्ये आलं, टेंडर वगैरे दुसरं नाव झालं केले, पूल पाडतात आणि नाहक जनतेचा पैसा त्या ठिकाणी बर्बाद केला जातो. हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
सार्वजनिक वाहतूक समस्येबाबत नेहमी बोललं जातं की सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जर सक्षम असेल तर तिथली जी काही वाहतूक कोंडी होती त्याचा प्रमाण कमी होईल. त्या संदर्भात नेमकं काय सांगतो?
वाहतूक समस्येचं प्रमाण अं, समस्येचं प्रमाण कमी करण्यासाठी त्याला एक तीन पर्याय आहेत. एक जलवाहतूक, त्याच्यानंतर जे मुख्य हायवे असतो त्या मुख्य हायवेला लगतचे जे रोड असतात ते विकसित करणे, कॅनॉलवरचे रोड विकसित करणे, ह्यामुळे ह्या जटिल समस्या अं, त्याचे प्रश्न मार्गी लागू शकतात. आणि त्याचबरोबर आता एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. मुंढवा मुंढव्याचा एक ब्रिज आहे, त्या ब्रिजवरून पुढे गेलं की किमान पाऊण तास त्या अं, त्या रोडला जातो की तिथं अं, केशवनगरचा तो चौक आहे, मुंढवा केशवनगर चौक, तिथं सिंपल एक अं, खालीवर जर अं, रोड केला की मुख्य रोड वरून केला आणि खाली भुयारी मार्ग केला केशवनगरकडे जायला, तर शासन ह्या गोष्टी कमी खर्चातल्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. सर्वसामान्य लोकांच्या सहनशीलतेचा अंत पाहतायत आजच्या घडीला ते. मग त्यांचा काय त्याच्यातून आसुरी आनंद मिळतो का त्यांना? ही समस्या पुणे शहरात एक रोड जर ब्लॉक झाला तर पूर्ण शहरातले रोड सगळे ब्लॉक होतात, हे आम्ही बघितलेलं आहे. कारण हे लग्न सराई असती, अं, कुठला काही कार्यक्रम असतो, नेत्यांचं आगमन असतं, अं, ब- कुठला एखादा अं, मोठा कार्यक्रम असतो, अशा वेळेला ह्या जटिल समस्या, वाहतूक समस्या निर्माण होतात. परंतु आपलं शासन पुढील पंचवीस वर्ष पन्नास वर्षाचा अं, आढावा घेत नाही किंवा त्यांचं विकासाचं प्लान ठेवत नाही. त्यामुळं आज ह्या समस्यांना आपल्याला सर्वसामान्य माणसांना ते तोंड द्यावं लागतं. साधा एखाद्याला ऍडमिट केलेलं असलं आणि त्याला वेळेवर जर उपचार केला नाही तर तुम्हाला दगावू शकतो. अं, तुम्ही ट्रॅफिक मधून सिग्नल वाजवत असतात, ते सायरन वाजवत असतात ॲम्ब्युलन्सवाले, परंतु त्यांना सुद्धा जायला वाट मिळत नाही, अशी आजची परिस्थिती. तर ह्याच्यावरती शासनाने गांभीर्याने विचार करावा आणि पुढील वीस पंचवीस वर्षाचं नियोजन करावं ही अपेक्षा व्यक्त करतो.
पुण्यात नेहमीच अं, सगळीकडे टू व्हीलर जास्त आहे, फोर व्हीलर पण त्याच प्रमाणात आहेत, पण फोर व्हीलर कमी आहे. पण तुम्ही टू व्हीलरने प्रवास करता, काही म्हणजे अडचणी येतात नेमक्या?
ज्यावेळेस आम्ही कामावून सुटतो संध्याकाळचं, त्यावेळेस आपल्या हडपसर भागामध्ये ज्या लक्झरीज थांबतात, म्हणजे तसं पाहायला गेलं तर पुण्यात सगळीकडे लक्झरीज पॉईंट आहे, त्यांना पूर्वनियोजित जागा नाही आहे. तर माझी शासनाला एवढीच विनंती आहे की त्यांना त्यांच्यावर लक्ष ठेवून एका साईडला जागा देऊन व्यवस्थित त्यांचं नियोजन करावं, म्हणजे आपल्या माता भगिनी व्यवस्थित टू व्हीलर चालून त्यांना जागा व सुरक्षित घरी जातील.
काय नेमकं या संदर्भात तुम्ही सांगा की वाहतूक कोंडी आपल्या पुण्या शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात, त्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात, त्याबद्दल नेमकं आपण काय सांगा?
याबद्दल जर अ, पोलीस प्रशासन आणि मनपा प्रशासनाने जर काळजी घेतली आणि नियोजन केलं तर अ, जी वाहतूक कोंडी होती ती अ, कमी होण्यासाठी जसं अ, जड वाहने असतील ते बायपास मार्गे नवीन बायपास करून अ, बाहेर काढून देणे, हे तशी जर उपाययोजना केल्या तर शंभर टक्के ट्रॉफिक कमी होऊ शकते.
अजून काय उपाययोजना क- केल्या तर आपल्या शहरासाठी वाहतूक सु- अं, व्यवस्था सुरळीत होईल?
अ, हीच मेन हाच आहे मुद्दा की अ, जे उड्डाण पूल अ, होतात त्या उड्डाण पूल अ, अ, म्हणजे काही दिवस अ, अ, बनवतात आणि लगेच पाडून टाकतात. त्यामुळे हा मेन मुद्दा असा आहे की अ, त्यामुळे खरी अ, जे काम चालू असतं त्यामुळे जास्त वाहतूक कोंडी होती. आपण अ, याला गणेश खिंड रोडला पाहत असताना म्हणजे उड्डाण पूल होता तो तोडून टाकला आणि आता तिकडे मेट्रोचं काम चालू आहे, फुल traffic jam असते. तर त्यामध्ये इंधनाची अं, पण अं, खपत जास्त होती, लोकांना मानसिक अं, ताण पण होतो आणि एखाद्या व्यक्तीला जायचं असलं कुठं अर्जंटमध्ये ॲम्ब्युलन्स किंवा पेशंट, त्याला पण खूप त्रास होतो. त्यासाठी मनपा प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांनी जर अं, थोडंसं अं, त्याच्यामध्ये अं, लक्ष देऊन जर अं, हे केलं अं, तर ट्रॉफिकवरती आपण अं, उपाय काढू शकतो.
अशा विविध समस्या पुणे शहरातील आपल्याला वाहतूक कोंडी संदर्भात पाहण्यास मिळत आहे.